नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की कथालेखन हे कसे करावे. आजचा व्हिडिओ हा आठवी, नववी, दहावी या विद्यार्थ्यांसाठी खूप हेल्पफुल ठरणार आहे. आपण लहानपणापासून गोष्टी ऐकत असतो, आपल्या आजी आजोबांकडून ज्या गोष्टी ऐकत असतो, पण कथालेखनात गोष्टी ऐकणे आणि लिहिणे यात खूप डिफरन्स आहे. आज आपण हेच बघणार आहोत की कथालेखन कसे करावे, त्यासाठी कुठल्या गोष्टी इम्पॉर्टंट आहेत, कुठले मुद्दे लक्षात घेऊन स्टोरी राईट करायची आहे हे आपल्याला लक्षात घ्यावं लागेल. हा प्रश्न मोस्ट ऑफ प्रश्नपत्रिकेत पाच मार्काला विचारला जातो. उपयोजित लेखनामध्ये कथालेखन हा प्रश्न पाच मार्काला आपल्याला विचारला गेलेला असतो. तर प्रश्न असा असतो, खालील अपूर्ण कथा पूर्ण करून लिहा. दिलेली अपूर्ण कथा लिहून घेण्याची गरज नाही. जी काही आपल्याला स्टार्टिंग दिलेली असेल ती आपल्याला परत लिहायची गरज नाहीये. कथालेखनाचा प्रश्न बऱ्याचदा काही पॉइंट्स दिलेले असतात किंवा कोणत्या प्रश्नात स्टोरीची सुरुवात दिलेली असते तर कुठल्या प्रश्नात स्टोरीला स्टोरीचा एंड दिलेला असतो, तर त्यावरून आपल्याला कथा लिहायची असते. कथालेखन करत असताना कुठले मुद्दे लक्षात घ्यावे हे मी तुम्हाला सर्वात पहिले सांगते. कथालेखन करत असताना पुढील मुद्दे लक्षात घ्यावे, ते म्हणजे दिलेले मुद्दे काळजीपूर्वक वाचा. म्हणजे जे प्रश्नात पॉइंट्स दिले आहेत ते काळजीपूर्वक वाचा. कथेची सुरुवात असू शकते किंवा कथेचा एंड असू शकतो, तो आपल्याला काळजीपूर्वक पहिले सर्वात पहिले वाचायचा आहे. त्यानंतर ते वाचल्यानंतर आपल्याला एक मध्यवर्ती कल्पना त्यात समजून घ्यायची असते. म्हणजे दिलेल्या प्रश्नात सुरुवात किंवा एंड असेल स्टोरीचा तर त्यावरून आपल्याला मध्यवर्ती एक कल्पना येऊन जाते की हां, या आधारावर ही स्टोरी आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर कथा लिहित असताना कथेची सुरुवात, मध्य, शेवट ह्या तीन पॅराग्राफमध्ये ती झाली पाहिजे. नंतर लास्टला आपण तात्पर्य लिहायला विसरू नका. तात कथेचं तात्पर्य काय आहे हे आपल्याला एक ते दोन ओळींमध्ये शेवटी लिहायचं असणार आहे. त्याच्यानंतर कथेचा जो शेवट असतो तो परिणामकारक असावा. ठीक आहे. नंतर कथालेखन करत असताना आपण जी भाषा यूज करतो ती अगदी सिंपल आणि सोपी असायला हवी. उगाच मोठे मोठे वाक्य किंवा हाय लेवलची भाषा वापरू नका. जितकी स्टोरी सिंपल आणि सोपी असेल तितकेच तुम्हाला मार्क्स मिळण्याची जास्त शक्यता असते. कथा ही भूतकाळात असावी. कथालेखन करताना नेहमी भूतकाळाचाच वापर करायचा आहे, कारण की आपण घडून गेलेली गोष्ट लिहित आहोत. नंतर मुद्देनुसार परिच्छेद असावा. जसं मी इथं सांगितलं की कथेची सुरुवात, त्याचा एक परिच्छेद, नंतर मध्य, त्याचा एक परिच्छेद आणि लास्टचा परिच्छेद हा शेवट असणार आहे. ठीक आहे. आणि तो परिणामकारक असावा.
त्यानंतर म्हणी व वाक्प्रचार यांचा तुम्ही वापर करू शकतात, त्याचं चांगलं इम्प्रेशन पडतं, त्यामुळे तुम्ही म्हणी किंवा वाक्प्रचार यूज करू शकतात. आणि पूर्ण कथालेखन झाल्यावर तुम्ही सुरुवातीला ज्या दोन लाईन सोडलेल्या असणार तिथं तुम्ही एक योग्य शीर्षक कथेला द्या. शीर्षक हे जास्त मोठं असायला नको, ठीक आहे. हे पॉइंट्स आपल्याला कथालेखन करताना लक्षात ठेवायचे आहेत. चला तर मग या प्रश्नाची कथा मी कशा पद्धतीने लिहिली आहे ते आपण समजून घेऊ. पहिले प्रश्नात कथेची सुरुवात करून दिली आहे, ती आपण सुरुवातीला वाचू, त्यानंतर आन्सर लिहू, ठीक आहे. पाडळी गावातील सखू आपल्या रानातला भाजीपाला घेऊन बाजाराला गेली. शेतातल्या कोवळ्या ताज्या विकताना दिवस कधी संपला तिलाच कळेच नाही. अजूनही थोडी भाजी शिल्लक होती. भाव कमी करून तिने ती विकली व सर्व साहित्य गोळा करून लगबगीने घराकडे निघाली. अर्ध्या रस्त्यात जाईपर्यंत काळोख दाटून आला. एक हुरहुर तिच्या मनात दाटून आली, पण नेटाने ती चालत होती. एवढ्यात तिला काळोखात सायकलचा आवाज आला. ती थबकली आणि हे आपल्याला प्रश्नात दिलंय, यापुढची स्टोरी आपल्याला कंटिन्यू करायची आहे, ती उत्तरात आपल्याला लिहायची आहे. तर ती स्टोरी आपण कशा पद्धतीने लिहू हे मी आता पुढे तुम्हाला सांगते. कथालेखन करताना सुरुवातीला तुम्ही दोन ओळी सोडून द्या. त्या दोन ओळी लास्टला तुम्ही पूर्ण कथा झाल्यानंतर तुम्हाला काय वाटतं की शीर्षक योग्य काय असेल त्यानुसार ते शीर्षक लिहू शकतात. कंटिन्यू करू आपण स्टोरी, पुढे काय झालं असेल. सखूने पावले आवाजाच्या दिशेने वळवली. जसजसं सायकलचा आवाज वाढू लागला तिच्या मनात हुरहुर अजून वाढू लागली. तिने पहिलं पाहिलं, थोड्या अंतरावर एक माणूस तिला सायकल चालवताना दिसला. तिने त्या माणसाला हाक मारून थांबवले. त्याने आवाज ऐकताच सायकल थांबली आणि पाडी पाठी वळून पाहिले तर एक महिला आपल्या डोक्यावर सामान घेऊन चालत होती. सखू चालत चालत त्या माणसापर्यंत पोहोचली. तिने त्या माणसाला सांगितले की मी एक भाजीपाला विकणारी आहे आणि मी पाडळी गावात राहते. आज मला थोडा उशीर झाला आहे घरी जायला. माझा मुलगा माझी घरी वाट पाहत बसलेला असेल. आता खूप काळोखही झाला आहे. सखूने त्या माणसाकडे तिच्या गावापर्यंत सोडवण्याची विनंती केली. त्याने आपल्या सायकलच्या पाठी सखूला बसायला सांगितलं आणि दोघेही गावाच्या दिशेने निघाले. पंधरा ते वीस मिनिटांनी सखू आपल्या गावी पोहोचली. तिने त्या माणसाचे आभार मानले. राम, सखूचा मुलगा, दारातच बसून आईची वाट पाहत होता. आईला समोर पाहताच तो धावत आईच्या दिशेने धावला आणि तिला घट्ट मिठी मारली. सखूच्या जीवात जीव आला आणि दोघेही घरात गेले.
तर गोष्टीचं तात्पर्य आहे की नेहमी एकमेकांना मदत करावी. ठीक आहे मित्रांनो, ही स्टोरी लिहिल्यानंतर तुम्हाला काय वाटतं त्यानुसार इथं तुम्हाला शीर्षक द्यायचं आहे. मला माणुसकी हे शीर्षक द्यावंसं वाटलं म्हणून मी इथं माणुसकी हे शीर्षक या स्टोरीला दिलेलं आहे. इन शॉर्ट, ह्या स्टोरीमध्ये एका व्यक्तीने दुसऱ्या व्यक्तीची मदत केली आहे, तर त्यावरूनच आपण तात्पर्यही लिहिलं आहे की नेहमी एकमेकांना मदत करायला हवी. अशाच पद्धतीने तुम्हाला परीक्षेत कथालेखन हे करायचे आहे. ठीक आहे, तुम्हाला सर्व मुद्दे समजले असतील. तुम्हाला काही डाऊट्स असतील तर ते तुम्ही कमेंट्समध्ये विचारू शकतात. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.